Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
कल्याण-डोंबिवलीत पोलिसांचे कॉम्बिंग ऑपरेशन, दहशत माजवणाऱ्या गुंडांची काढली धिंड. पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण-डोंबिवली विभागातील सर्व पोलीस ठाण्यांच्या हद्दीत वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. या कारवाईत विविध गुन्ह्यांमध्ये गुंतलेल्या, परिसरात दहशत माजवणाऱ्या आणि नागरिकांना सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या गुंडांची अक्षरशः धिंड काढण्यात आली. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या या ऑपरेशनमध्ये शेकडो पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. संशयितांच्या हद्दीतील नशा करणारी, दारू पिणाऱ्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होते. Aksharaj Mediaसाठी विश्वनाथ शेनॉय, कल्याण, ठाणे.
आज पूर्ण कल्याण-डोंबिवली या झोन 3मध्ये परिमंडळामध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, आठी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑल आउटचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या सगळ्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, डेचे स्टाफ असेल, नाईटचा स्टाफ असेल, मोठ्या संख्येने आम्ही याच्यामध्ये जवळजवळ 240 अधिकारी कर्मचारी या पूर्ण ऑल आउट ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामध्ये जो स्टेशन परिसर असेल की किंवा गर्दी ठिकाण आहे, ज्या ठिकाणी असे काही शरीराविरुद्ध गुन्हे किंवा रोडवरती काही प्रकार गुन्ह्याचे घडतात, अशा ठिकाणचे गुन्हेगार असतील, त्याचप्रमाणे काही ठिकाणी दारूचं सेवन केलं जात असेल किंवा मोकळी मैदानं असेल, त्या ठिकाणी काही लोक बसून त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारची नशा करत असतील, अशा ठिकाणच्यावरती टार्गेट करण्याकरता हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. आणि आठी पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी कर्मचारी, सर्व सिनियर PI आणि आमचे SAP या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत.